ओ काय माणूस आहे.
छायला कोण आलं रे? चांगलं
इथं काम करायला आले का झोपा काढायला आले?
चांगलं मामाच्या पोरीचं स्वप्न बघत होतो, ह्याला कोण आले? अयो.
चाललंय काय म्हणते मी? हा.
कुठे काय?
इथं मला कामाला लावून स्वतः इथं मस्त झोपून घेतलंय, काय वाटतं का थोडं तरी?
तुझ्यामुळे तू रातच्याला झोपून देते का? नुसती खुडखुड खुडखुड करते, आठवत काही?
मी काय केलं होतं? माझं कसं आहे ना, मी रात्रीच्याला जे करते ना ते मला सकाळी काहीच आठवत नाही, त्यामुळे मला काहीच आठवत नाही आता.
चायला ही ही सरभोळे काय तू?
तसंच म्हणा.
त्याच्या मायला तुझ्या आई बापाने फसवलं मला.
का?
मग ही सरभोळे गळ्यात टाकली, रातच्याला काय होतं दिसायला आठवत नाही का?
नाही आठवत.
डोक्यात येडी बिडी काय तू?
का, काय झालं?
किती चांगलं स्वप्न बघत होतो, सगळं स्वप्न मोडून टाकलं.
कोणाचं स्वप्न बघत? हं? हा हा.
पडतात कोणाचे तरी.
हम्म चला उठा, कामाला लागा.
जात.
अरे अहो उठा, काय झोपा काढता तिथं? चला, ते गवत कापायचंय आपल्याला, लावलंय तुमच्या आईंनी काम आपल्याला, चला.
चांगली गार हवा येत होती, म्हणलं थोडं झोपावा, चांगलं स्वप्न पडलं, सगळं मोडून टाकी ती. कधी प्रेमाने झोपून देते का? खुडखुड खुडखुड नुसती चालूच असती कोंबडी सारखी खुरड्यामध्ये.
हम्म चला आता, गिळायला लागतं ना दोन टाइमच, आता चला गपचूप.
ये की जरा बस की इथं जवळ जरा माझ्या.
अरे मी काय करता तुम्ही? बघेल ना कोणीतरी.
अरे बघू दे की, बघणार काही पण बघत्याल. हा.
इथं कामाला लावलंय, नाही तर सासू आहे ना संध्याकाळी जीव घेईन माझं. चला उठा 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 पटकन.
नाही उठायचं मला, तू पहिलं बस नाही इथं, दोन शब्द बोल की जरा प्रेमाची.
ओ असं काय करताय तुम्ही?
स्वर्गातली रंबायला का तू?
हम्म राहू द्या आता लाडी गोडी, गप चला.
आईला मामाची पोरगी केली असती तर तिच्या आईला परवडली असती.
काय म्हणले?
मग काय, झोपून तरी दिलं असतं, जेवण ठाटा ठेटात आलं असतं, माहितीये का?
करायची ना मग ती अशी शेंबडी मुलगी.
तुला कसं कळलं? बघितली?
माहितीये मला सगळं.
बघितली काय तिला?
हम्म
पण ती नटून आल्यावर लय भारी दिसते बरं का, माधुरीपेक्षा भारी.
हम्म राहू द्या.
जाऊ दे सोड, बाकी काय चाललंय? काय म्हणले आई?
काय नाही, गवत कापून आण म्हणली.
होय होय, काढ की मग जा की.
हम्म मी एकटंच करायचं का सगळं? तुम्ही काय असंच नुसतं, मी काय ठेका घेतलाय का सगळ्या गावाचा घराचा की फक्त मीच काम करायचं?
तू सगळं
दोघं मिळून मला नुसतं कामाला लावता इथे.
ते कसं झालंय माहितीये का, माझं मलाच झालंय जडण म्हणते शेजारच्याच बाळतपण कर, दुसऱ्याच्या घरात जायचं आणि डोकून बघायचं, असं झालंय तुझं.
हम्म. हम्म
कधीतरी प्रेमाने झोपून देत जा ग.
आता झोपले होते ना इतका वेळ, मस्त झोपून घेतलं होतं तुम्ही. मी काम करते तिथं उन्हामध्ये, हे बघा काळी पडले मी, हे बघा.
किती झोप, पण ते जाऊ दे. आज लयच गुलाबावानी दिसायला लागलीस ग. कोणती साबण लावून आलीस? शहरातली आली काय एखादी डव बिव काय? <laughs> कोणती लावली?
डव.
म्हणूनच म्हणलं एवढा बेकार वास कस काय येतोय.
हा
म्हणजे बेकार नाही ग, चांगला चांगला.
हम्म राहू दे आता, लाडी गोडी लावू नको, भूक लागली मला. चला लवकर, गिळायचं ना तुम्हाला पण.
आ
उठा, काम केल्याशिवाय आज गिळायला देत नाही मी तुम्हाला.
आताच म्हशीसारखे खाऊन आले की पाठीली की सासूनी तुला इथं
आता तुम्ही माझं खाणं काढणार का?
जा. आता तब्येतच झाली तू इथं आल्यापासून चांगली यांगराटवाणी झाली म्हशीगत.
हम्म हम्म तुमची होत नाही त्यात मी काय करू?
मी बघ कसा उतरून, आता काय सांगू बाबा, चला घरात चला घरात म्हणून सगळी तब्येत उतरून टाकली तू माई.
राहू दे आता ते सगळं आणि गप चला, ते काम करायचंय आपल्याला, नाहीतर मला माझी वाट लागेल. चला उठा लवकर.
पहिलं मला गिळायला घेऊन ये.
काही मिळणार नाही जोपर्यंत ते घरी जात नाही तोपर्यंत मिळणार नाही. ते कापा घरी घेऊन जा तर गिळायला देते, नाही तर देत नाही.
नाही ग बाया बस की.
काय करायचं?
अग मी काय म्हणतोय ऐक की, ये की जेवण घेऊन.
हम्म हा सकाळी गिळलं होतं ना एवढं सारं, गेलं का लगेच एका तासात?
त्या त्याने काय होतंय?
काम ना धंदा तुम्हाला, आणि नुसतंच आपलं बसून नुसतं गिळायला पाहिजे चार चार टाइम, तरी पण तब्येत सुधरत नाही.
हे तुझ्या संग किती प्रेमाने बोललं तर नुसतं वाकड्यातच घुसती
हम्म प्रेम माझ्यावर आहे का?
हाय म्हणून तर वडलं की खाली बस म्हणलं, प्रेमाने दोन शब्द बोलावा जरा माणसासोबत.
हम्म बस म्हणलं. हम्म म्हणतो रात्रभर पडतात मामांच्या पोरींची स्वप्न, कधी ही कधी ती कधी ती.
अगं तसं नाही ग, मला तुझे स्वप्न पडत्यात, पण मी खोटं सांगतो, तू माझ्यावर किती जळती ना ते असतंय तसं येडे.
हम्म मी जळती, मला काय पडलंय?
हा आ तुला कसा अं, शाहरुख खानचा पिक्चर लागलोय मी बदललं का तुला सलमान खानचा आवडतो, तसं कसं तू जळती?
हा लय आवडतो.
Then काना खाली ठेवून इथं शाहरुख खान मी आहे तुझा. जा जेवण घेऊन ये पळ.
जेवण मिळणार नाही,
का मिळणार नाही?
मिळणार नाही म्हणजे मिळणार नाही.
रातच्याला येशील का? गावात तमाशा आहे ना,
तमाशाला?
बाया नाचत्या ध्याना का धन.
शी शी.
अरे तुमच्याकडचा ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा नसतो का काय ते ऑर्केस्ट्रा, त्या त्याच्यात पण बघ त्या बाया नाचत्यात.
हा ऑर्केस्ट्रा.
तसा आमच्याकडचा तमाशा असतो, कमरेचा लचका लावणी, थांगा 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 थांगा.
हा तुम्ही तिथं पण जाणार की काय?
अरे चांगल्या नाचत्यात. आमचं कसं आहे, तुमच्याकडे पैसे उडीत्यात, आमच्याकडे टोप्या उडीत्यात, असे म्हातारे माणसं टोप्या फेटी.
हा बरं आहे, फुकट मध्येच काम करून घेतात टोपी टाकून, पैसेच देत नाहीत.
हा मग पैसे मग पैसे वाचतात ना इकडे येडे.
हम्म पण अजिबात जायचं नाही तुम्ही. मी बी येणार, मी बी येणार.
रातच्याला रातच्याला नको नको ग, बाय माणसं चांगलं नाही वाटत. तू लांबून बघणार, मी जवळून बघणार, बरं नाही वाटणार ती.
हम्म का मला टोचतही जवळ जायला?
अगं त्या तमाशात फक्त म्हातारे आणि या माणसंच जात्यात.
हम्म मग मी म्हातारी बनून येते.
बा बाया माणसांना अलाउड नाही तिथं. ते तमाशावाले स्ट्रिक असतात.
हम्म
हा त्यांचं आणि बाईचं लय वाकडं असतंय. ते कसं असतं त्यांचं मेजरमेंट असतं, काय म्हणतात त्याला, ते ऍडजस्टमेंट नसतं का, फक्त बायाच नसतात तिथं, माणसं नसतात आणि बघायला माणसं असतात.
ओ बर.
कळलं का? येऊ बिऊ नको काय, फक्त संध्याकाळी मस्त चिकन मटन कर, मच्छी बिच्छी सोबत खाऊ, मी गपचिप जातो.
हम्म हम्म
मागचा दरवाजा उघडा ठेव, म्हणजे तुझ्या सासूबाईला कळणार नाही तर सांगशील तिला गेला तमाशाला. मग आज तमाशा व्हायचा घरात बाई.
नाही सांगत, अजिबात नाही सांगत,
त्या दिवशी कळलं ना पत्ते खेळताना चांगली लावली माई मुद्दाम.
मुद्दाम केली मी.
तुमची जिरवली.
तुझ्या आईला सांगावं लागन, पोरगी लयच बाथरली.
माझी मम्मी काहीच करत नाही, सांगा.
तू तुझी मम्मी तशीच मुंबईला घालती जीन्स पॅन्ट आणि म्हणते मीच राणी. अरे वय किती तिचं, पार पाणी पाणी झालं, चाळीसच्या घरात गेली ना.
ए मम्मीला काय बोलायचं नाही हा? सांगून ठेवती.
घप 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 नका तुझ्या मम्मीचं गुणगान गाऊ. हुंडा द्यायला गेलो तर हंडा गळ्यात घातलाय.
काय? मी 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 हंडा
काय नाही काय नाही. अगं पाण्याचं हंड्याचं चाललंय, तू गप. चल जाऊ जाऊ का मग संध्याकाळी तमाशाला?
कुठं? काय गरज आहे तुम्हाला तमाशाला जायची? मी ऐकी
तू अरे तुझं गेलंय आता सगळं.
काय
काय नाही काय नाही. अगं तुझ्यात तसं नाहीये, तसं त्यांच्यात असतंय. त्यां त्यांचा ठुमका आणि तुझा ठुमक्यात लय फरक आहे बाई.
काय असतंय?
तुझा ठुमका बसत नाही, त्यांचा ठुमका बघितला का टोप्यातच ताकद येते, धानाका धानाका असं, कळलं का?
हम्म दुसरं येतच काय, दुसऱ्या दुसऱ्यांच्या बायका पाहिजेत बघायला.
म्हणून सांग, त्या का बायका असतात का पोरी असतात त्या बिना लग्नाच्या?
तेच ते.
त्या कशा ह्याच्यात मुरळ्या नाचत्यात तशा त्या तिकडनं प्रत्येकाचं काम असतं ग वेगळं वेगळं, कळलं का? जरा सम
बरं आता जायचं, घास कापून घेऊन जायचं, तुमची सासू मला कापून. चला,
कापायचा आणि न्यायचा. मी इथं जो आपला राजा टाईप, जोपर्यंत जेवण आणत नाही तोपर्यंत मी काय उठत नाही.
गिळायला मिळणार नाही. मी पण जात नाही, आपण दोघे इथंच बस.
नाही बस की मा काय बा मा काय बापा जाता येईन ओरडलं तिकडं ती, मग मग निघ ती दोघां दोघांची मावर.
येऊ दे, मी सांगेन तुम्ही यायलाच तयार नाही, मी काय करू?
तू पण तूच जा आता कापायला.
मी पण जाणार नाही, जाऊ दे, आपण दोघे इथंच बसू. काय बोंबलायचं सासूला बोंबलू द्या, मरू दे.
चल जा, जाऊ दे, चल घास काप, मी तमाशाला जाणार नाही, जाऊ दे.
नक्की पक्का.
हा शंभर टक्के पक्का. अरे तमाशात कुठं दम आहे? तुझ्यातली रमन तमाशातला गम मिळेला तर रम परवडती मारून एकदा खेळ.
आता आले ना कशी लाईनीवर, बरोबर?
<laughs> कधी कधी यावं लागतं बायकोच्या पदरात.
हा हम्म
बायकोच्या पदरात नसतं लोक म्हणते लय अवघड असतंय. दुसऱ्याचं बघायचं झाकून नाही, सॉरी काय म्हणते त्याला, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून.
वाकून, बरोबर.
तसं नको बाबा. चल एक काम कर, नाही नाही चल घास कापून घेऊ.
हा जाताल का आता तमाशाला? जाताल? हा त्या दिवशी कशी जिरवली होती तशी घेऊन येईन सासूला मागून.
नाही चल चल घास कापू चल.
हा कसं वटणीवर आली. चला जाताल डोळा चुकलू चुकून इथे कुठेतरी पळून.
हा पळून आता चल चल चल, राहू दे, कोण नाही नेत कुठं ते नाईन्टी फोर्टी सेवनचा पीसी हँग होतय.
हम्म काय भरोसा नाही तुमचा. मोबाईल घ्या, जाईन घेऊन कोणीतरी. हम्म तुमच्यासारखाच आहे नाईन्टीन फोर्टी सेव्हनचा.
चल.